भारतीय मजदूर संघ घरेलू कामगार संघातर्फे वैभव नगर येथे कामगारांचा मेळावा, शासकीय योजनांची माहिती व चर्चा. भारतीय मजदूर संघ घरेलू कामगार संघातर्फे धुळे, नंदुरबार व जळगाव येथील घरेलू व इतर महिला कामगारांचा प्रातिनिधिक मेळावा आज आयोजित करण्यात आला. वैभवनगर बिजली पतपेढी सभागृहात झालेल्या या मेळाव्यात असंघटित क्षेत्रातील महिला कामगारांच्या समस्या, त्यांना मिळणाऱ्या सेवा सवलती आणि विशेषतः घरेलू कामगारांसाठी शासनाने जाहीर केलेल्या संसारोपयोगी भांडे, सन्मान धन व इतर योजनांबाबत सखोल चर्चा झाली. यावेळी किन्नर आखाड्याचे महामंडलेश्वर पार्वती नंदिनी जोगी, पियुष एंटरप्राइजेसचे नगर संघ संचालक संजय देसले, उद्योगपती विष्णू पोद्दार, घरेलू कामगार संघ महाराष्ट्र प्रभारी संजना वाडेकर, पद्मश्री बिल्डरचे पराग अहिरे आदी मान्यवरांनी उपस्थिती लावली. भारतीय मजदूर संघाच्या असंघटित क्षेत्र प्रभारी श्री शिवाजीराव काकडे, किशोर आप्पा सोनवणे, सुनील तात्या देवरे, घनश्याम जोशी, बी एन पाटील, किरण काकडे, गुलाब भांबरे, रमेश फुलपगारे, अध्यक्ष संगीता चौधरी, उपाध्यक्ष सपना मोरे, उपाध्यक्ष लक्ष्मी ठाकूर, रजनी मोरे, संजीवनी कुलकर्णी आणि इतर पदाधिकारीही या कार्यक्रमात सहभागी झालेत. मेळाव्यात महिला कामगारांनी आपल्या समस्या व्यक्त केल्या आणि शासकीय योजनांचा अधिकाधिक लाभ घेण्यासाठी या मेळाव्यात मार्गदर्शन करण्यात आले.
धुळे जिल्हा. आज भारतीय मजदूर संघातर्फे घरेलू कामगार संघ आणि असंघटित क्षेत्रातल्या ज्या महिला आहेत त्यांचा एकत्रित मेळावा नवरात्राच्या दुसऱ्या माळीच्या मुहूर्तावर आम्ही घेतला आहे. असंघटित क्षेत्रातल्या ज्या महिलावर जो अन्याय होतात, अत्याचार होतात आणि त्यांना ही स्त्री शक्ती जागृत करण्यासाठी आम्ही हा मेळावा आयोजित केलेला आहे. प्रामुख्याने घरेलू कामगारांना ज्या सवलती मिळत होत्या त्या बंद केल्या होत्या आणि आज शासनाने आज त्या द्यायला तयार झाले. प्रामुख्याने त्या वस्तूच्या वस्तू स्वरूपाचे जे भांडे, संसारोपयोगी भांडे हे सुद्धा शासन देणार आहेत. सन्मानधन सारखी योजना परत सुरू होते आणि या लवकरात लवकर या याच्यात सुरू होणार आहे. इतर ज्या सेवा सवलती आहे जे शासनाने संघटनेशी चर्चा केली, कारण संघटना जी आहे ही मान्यताप्राप्त संघटना असल्यामुळे आणि भारतात एक नंबर संघटना असल्यामुळे दोन कोटी सदस्य संख्या असलेल्या आणि प्रामुख्याने असंघटित क्षेत्रामध्ये काम करत असलेली संघटना असल्यामुळे त्याला प्राधान्य शासनाने दिलेले आहे. धन्यवाद.